दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आरशासारखा बस मित्र असला पाहिजे, आरशासारखा बस मित्र असला पाहिजे. जीव हा ज्याच्यामुळे दुःखात हसला पाहिजे. अंतराळी ईश्वर तो एकटा राहतो कसा? अंतराळी तो ईश्वर एकटा राहतो कसा? त्यालाही एखादा गुपित मित्र असला पाहिजे, त्यालाही गुपित एखादा मित्र असला पाहिजे. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र गरीब असतो मित्रांनो, मोठं लहान मोठं काही नाही आहे, गरीब श्रीमंत काही नाही आहे, नोकरीवर असला काय, शेतकरी असला काय, आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण शेतकरी पण नोकरीवाल्याला पैसे व्याजाने देते, ही वास्तव स्थिती आहे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, परंतु तो जोपर्यंत सोबत असतो दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. सोबतीने संपवू अंधार मित्रा, एकमेकाची साथ जर असली तर काहीही होते. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, पण गैरसमजाचे नको दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, तू दगा केलास आता चल असू दे, पण मी तरी तुझ्या सोबत असणार मित्रा. वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळ घे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे मी पुन्हा फसणार मित्रा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला.
बॅकग्राऊंड आलं पाहिजे थोडंसं मागचं.
मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एक दिन घर में आग लग गई, एक दिन घर में आग लग गई, सब रिश्तेदार आ गए, चाहने वाले आ गए, पूछताछ करके चले गए, चर्चा करके चले गए. लेकिन एक दोस्त आया, उसने पूछा, अबे क्या क्या बचा है? उसने बोला, सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो दोस्त ने गले लगाकर उसे बोला, अरे फिर जला ही क्या है? जाळताना मला, शेवटचा अंतरा आहे, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. नवीन मुलांना उंबरा म्हणजे माहित आहे का? कशाला म्हणतात उंबरा? आपल्या दरवाजाला एक खाली लाकडाचं असते, हा, त्याला उंबरा म्हणतात. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दोन शब्दामध्ये मी माझा परिचय देतो. राजेश ढेंगळे, शिक्षक आहे आपल्या मालेगाव पंचायत समितीमध्ये डोंगरकिनी या गावी जवळपास 8 वर्षापासून तिथं कार्य करतो. या अगोदर अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी पंचायत समिती एकदम दुर्गम भाग आहे आणि तिथं जवळपास जिल्ह्यावरून माझी शाळा 185 किलोमीटर दूर होती सर, निघून सर. आणि